नमस्कार, मी आज तुम्हाला सांगणार आहे की धिरडे कसे बनवायचे. बेसन पिठाचे आपल्याला डाळीच्या पिठाचे धिरडे बनवायचे आहेत. तर हे मी आज का सांगणार आहे तुम्हाला, तर बऱ्याच मुली मुलं आपले हॉस्टेलवर असतात, तर त्यांना इन्स्टंट असं एखाद्या वेळेस बनवायचं असतं काहीतरी आणि पौष्टिक पण पाहिजे असतं. तर बेसन पीठ हे आपल्याला दुकानातही मिळून जातं आणि तिखट मीठ आपण थोडं दिलेलं असतं सोबत, तर त्यांना भूक लागलेली असते, तर त्यांना पटकन काय करावं कळत नाही. तर त्यासाठी मी एकदम सिंपल आपल्या मुलांना जमेल अशी सिंपल रेसिपी सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी डाळीचे पीठ आणि नंतर लागणार आहे हळद, थोडंसं तिखट, कोथिंबीर टाकू, हिंग, जिरं, चवीनुसार मीठ आणि आपल्याला बनवण्यासाठी लागणारे तेल. तर मी तुम्हाला सांगते की 1 वाटी बेसन पीठसाठी आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे, तिखट पण अर्धा चमचा टाकायचे, थोडं एक्स्ट्रा टाकलं तरी चालतं. नंतर चवीनुसार मीठ टाकायचे, आपल्याला थोडं जिरं टाकून घ्यायचे आणि हिंग टाकायचं आहे. तर हिंग का टाकायचा, तर आपल्याला डाळीच्या पिठाचा त्रास नको व्हायला म्हणून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला आणि पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे. कसं भिजवायचं ते मी शिकवणार आहे आज. आधी थोडं पाणी टाकून असं गुठुळ्या मोडून घ्यायच्या आणि नंतर मग थोडं पातळच पाहिजे असतं त्या धिरडे करण्यासाठी. 1 वाटी पिठासाठी आपल्याला 1.5 ग्लास पाणी लागून जाणार आहे. हे मिश्रण अशा पद्धतीने भिजवून आणि आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. नंतर आपल्याला 10 मिनिटं आपलं मिश्रण भिजलेलं आहे. नंतर आपल्याला फुल गॅसवर तवा तापवून घ्यायचा आहे. आधी तवा तापला की आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, असं पसरवून घ्यायचं थोडंसं आणि नंतर त्यावर आपल्याला आपले मिश्रण अशा पद्धतीने टाकायचे. आणि गॅस कमी करून द्यायचा आहे. नंतर जर फुल गॅस राहिला तर ते चिटकून जाईल किंवा जळेल. एकदम बारीक धिरडे यायला पाहिजे आपल्या.
नंतर थोडा फुल गॅस करून आपल्याला सगळ्या बाजूने थोडं थोडं अधिक काढून घ्यायचं आणि मग नंतर अशा पद्धतीने पलटवायचं आणि थोडंसं तेल टाकून छान करायचं. तर तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम छान टेस्ट लागेल याची आणि तुम्हाला भूक लागल्यावर लगेच पौष्टिक बनवलंही जाईल. तर बऱ्याच मुलींना, आता नव्या मुलींना धिरडे येत नाही आणि माझा तवा हा नॉनस्टिकही नाही आहे बरं का, आपला साधा तवा आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खाऊन बघा आणि बनवून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.